परळी तालुक्यातली सिरसाळा ग्रामपंचायत जी आहे ती सर्वात मोठी ग्रामपंचायत मानली जाते. मात्र तिलाच या ग्रामपंचायतला पाणी पुरवठा करणारी जी पाईपलाईन आहे ते पूर्णतः फुटली गेली आहे आणि फुटली गेल्यामुळं रोज हजारो लिटर पाणी जे आहे ते या ठिकाणाहून वाया जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सिरसाळा मोहा हा जो राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा जो हा रस्ता आहे, याच रस्त्यावर आपण जिकडं पाहताल तिकडं पूर्ण पाण्याचे लोट जे आहे ते आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. मात्र 3-4 महिन्यापासून हे सातत्यानं पाणी जे आहे ते व्यर्थ वाया जात आहे. मात्र सिरसाळा ग्रामपंचायत जे आहे याच्यावर कुठलाही प्रतिबंध करत नाही. त्यामुळं सिरसाळावासियांच्या मनामध्ये एक संतापाची लाट जे आहे ते उसळतानाचं चित्र पाहायला मिळतंय. एकीकडे पाहायला गेलं तर हा मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्त्यावरच जर पाहायला गेलं तर हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचं, एकीकडे पाहायला गेलं तर Beed जिल्हा हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातोय आणि याच दुष्काळी भागामध्ये जर ग्रामपंचायतच्या अशा दुर्लक्षामुळे जर हजारो लिटर पाणी जे आहे ते असं व्यर्थ वाया जात जर असेल तर त्यांच्यावरती नेमकी कारवाई काय होईल याची उत्सुकता, याची अपेक्षा जी आहे ते आता नागरिकांना लागली गेली आहे. एकीकडे पाहायला गेलं तर एक किराणा दुकान आहे आणि याच किराणा दुकानामधले जे काही त्यांचं मटेरियल आहे ते मटेरियल पूर्णतः 1 ते 1.5 महिन्यापूर्वी हे भिजलं होतं. मी आणखीन दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि याच ठिकाणाहून जे आहे ते हे पाणी हे मोटराच्या साह्याने एकीकडे हे बाहेर काढलं जातं आहे आणि थेट आपण या ठिकाणी पाहू हेच पूर्णतः पाणी भिंतीतून पाणी जे आहे ते बाहेर येतानाचं चित्र देखील पाहायला मिळतंय आणि त्यांचा जो आहे तो 40-50 हजारापर्यंतचा किराणा माल जो आहे तो काही अंतरावरच पाहायला गेलं तर तो देखील पाहायला मिळतोय. त्यामुळं या किराणा दुकानवाल्यांच्या देखील मनामध्ये कुठंतरी धाकधूक आहे, आपलं किती मोठ्या प्रमाणामध्ये कधी पण नुकसान होऊ शकतो अशी देखील शक्यता जी आहे ते या ठिकाणी वर्तवली जाते. माझ्याकडे सिरसाळावासी म्हणजे हेच ज्यांचं किराणा दुकान आहे ते देखील मालक माझ्यासोबत आहेत. किती महिन्यापासून ही अशी परिस्थिती आहे पाण्याची?
3 महिने झाले. 3 महिन्यापासून अशी परिस्थिती आहे. सुरुवातीला अगोदर 4 बोट पाणी येत होतं. 3 दिवस पाणी येत आहे आणि 4 दिवस बंद राहत होतं. झोपडपट्टीची एक पाईपलाईन आहे आणि गावाची एक पाईपलाईन आहे. तर त्या पाणी सोडणाऱ्याचं असं म्हणणं होतं की झोपडपट्टीला जर पाणी सोडलं तर पाणी येतं. या गावातल्या पाईपलाईनला सोडल्यास पाणी येत नव्हतं, कारण गावाची पाईपलाईन पलीकडून आहे, झोपडपट्टीची पाईपलाईन अलीकडून आहे. तर अलीकडं पाणी सुटलं की पाणी येते, पण पाणी असं येतं की सकाळ 6ला पाणी सुटलं की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पाणी चालू राहतं. या ज्यावेळेस तिकडून पाणी बंद होईल त्यावेळेस तिथलं पाणी बंद होतं. पहिलं पाणी थोडं येत होतं म्हणून 3 दिवस यायचं, 4 दिवस बंद राहायचं, 1 महिना त्याच्यात ॲडजस्ट केला. आणि नंतर नंतर मग वरचे वरचे जास्त ती पाईपलाईन फुटत चालली, फुटत चालल्या. मग 2 महिने झालं ही अशी परेशानी या. 2 महिन्यापासून मी सरपंच आसन, ग्रामसेवक आसन, कारकून आसन, BDO आसन, ह्यांच्यापर्यंत मी प्रत्येकाला तक्रार देत गेलो.
गट विकास अधिकाऱ्यांना कधी भेट?
गट विकास अधिकाऱ्याला मी कमीत कमी भेटलो नाही, पण त्यांना व्हिडिओ कॉल पाठवले, व्हिडिओवर बोललो, कॉलिंगवर बोललो, ते मला व्यवस्थित बोलतेत, फोनवर बोलतेत, फोन उचलतेत माझा, मीटिंगमध्ये असले तरी मला बोलतेत ते. ते पण समस्या जाणून घ्यायचा खूप प्रयत्न करतात. पण सिरसाळ्यामध्ये मुद्दा काय झाला आहे, सरपंचाचं पद उडालं आहे. सरपंचाला फोन लावला तर सरपंच म्हणतो माझं पद उडालं आहे, मी लक्ष देऊ शकत नाही. सरपंचाला फोन केला, सरपंच फोन उचलीत नाही. नाही एक वेळेस तर मी घरी जाऊन त्यांना झोपेतलं उठविलं, झोपेतलं उठून सांगितलं की बघा माझ्या दुकानात पाणी आलं. त्यावेळेस दुकानामध्ये ईदभर पाणी होतं, त्याच्यामध्ये पेंडीचे पोते भिजले, साखरेचे कट्टे भिजले, तांदळाचे कट्टे भिजले, मिरच्या भिजल्या, परत बाहेर मिठाचे 100 कट्टे थप्पे होते, त्यातले 25-30 कट्टे खालचे मिठाचे भिजले. ज्यावेळेस इथं त्यांना जाऊन सांगितलं त्यावेळेस त्यानं पाणीवाल्याला पाणी सोडण्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की पाणी बंद कर, त्यावेळेस ते पाणी बंद झालं. पण त्याच्यानंतर वारंवार आणखीन सांगूनही काहीच उपयोग नाही आहे.
याचं गांभीर्य म्हणजे ग्रामपंचायतला नाही असं म्हणावं लागेल.
कुणीच लक्ष देत नाही आहे.
हो ना, ग्रामपंचायतला दोन वेळेस मी फोन केला, <clears throat> पण कोणी काही हेच उडाउडीचे उत्तर सांगायला. सरपंचाला गेला तर सरपंच म्हणले सध्या माझ्याकडे कारभार नसल्यामुळं, आणि ह्याला ग्रामसेवकला फोन केला तर ते म्हणते मी सुट्टीवर आहे, जे 12 दिवसाची काहीतरी मी सुट्टी घेतली आणि मी आता येऊ शकत नाही. आणि कारकूनला फोन केला तर ते म्हणते आमच्याकडे काहीच अधिकार नाही.
आता याच्यामुळे जे तुमचं मोठं नुकसान झालंय किराणा मालाचं, याच्यावरती कुठेतरी कारवाई व्हायला पाहिजे. असं हलगर्जीपणामुळं नागरिकांच्याच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे.
नुकसान तर आहे भरपूर, पण काय इथं आता इथं जे आहे सत्ताच्या पुढे शहाणपणाचं गलत नाही. जरी आपण मागणी केली तरी कोण देणार आहे, कारण तेवढे इथले जे आहे ती ग्रामपंचायत असो किंवा आम्ही बाहेरगावची इथं व्यापारी असल्यामुळे तितकं.
आता ग्रामपंचायत जे आहे, आता मी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो होतो, ती ग्रामपंचायत असं दुपारच्या नंतर कंटिन्यू मध्ये बंद राहते, एवढी मोठी ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतचं काय गेलं तेव्हा आज गुरुवारची तर बंदच असते, आणि जेव्हा जाईन तेव्हा सकाळून कधी सापडते तर कधी अधिकारी नसल्यामुळं तिथले कारकून काहीच बोलू शकत नाहीत.
म्हणजे ग्रामसेवक पण तुम्हाला वेळेवर कधी बोलायचं, तुमच्या समस्या सांगायचं म्हणलं तरी वेळेवर नाही.
कुणालाही समस्या सांगून उपयोग नाही. ग्रामपंचायतमध्ये जर आपण गेलो, कारकून तिथं असतो, त्याला विचारलं ग्रामसेवक साहेब तर काय, तर डायरेक्ट कारकून म्हणतो की साहेब नाही आहेत.
ये ना इकडं.
आणि बाकीचं काय विचार ते म्हणते तो ग्रामसेवक साहेब नाही आहेत, आमच्या हातात काही नाही, आणि जर तुम्हाला काय बोलायचं डायरेक्ट सरपंचाला बोला, असं कारकूनचं म्हणणं येतं. कुणा कधी त्यांना नंबर द्या म्हणलं तर कारकून नंबर देत नाही, सरपंचाचा कधी नंबर देतो तर कधी नाही. आता मी आताच एक 10 मिनिटाखाली फोन केला होता, म्हणलं ते नवीन केंद्रीय साहेब कोणतरी व्हिडिओ आलेत, मला नंबर द्या म्हणलं तर कारकूननं मला नंबर दिला नाही या. मग मी ग्रामसेवक साहेबाला फोन केला, धुळवे आता जुने जे धुळाचे ग्रामसेवक आहेत,
साधारण माणूस डायरेक्टली गट विकास अधिकाऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
काहीच नाही देऊ, हे उत्तर हे प्रश्नाचं उत्तर देत नाहीत. कारकून 99% कारकून पहिल्यांदा बाहेर लावतो माणसाला. दुसरी गोष्ट, सरपंच बोलत नाही. आता सरपंचाला मी 25 वेळेस फोन केला सकाळपासून.
बाहेर लावतो म्हणजे तुम्हाला दमदाटी वगैरे केली जाते?
नाही ना, दमदाटी नाही, सरळ उडवाउडीचे उत्तर देत, आम्हाला माहीत नाही, तसं मध्ये ऑफिसमध्ये कुणीच नाही, बस एवढं उत्तर देतो, आम्ही बाहेर निघून येतात. आणि आम्ही जर जास्त बोलायला गेलो तर आम्हाला स्थानिक लोकांचा त्रास होतो, कारण आम्ही बाहेरून येऊन पोट भरतात. आमच्यापासून घरपट्टी घेतात, नळपट्टी घेतात, समजा घेतात, आम्हाला नकला देत नाहीत वेळेवर. खूप समस्याची अडचण येतात. आणि जास्त करायला बोलायला गेलो तर चार माणसं पिऊन पाठवतात, मग आम्हाला तुथापड करायची भीती राहते, म्हणून आम्ही गपचूप गेलतो. मी आज 3 महिन्यापासून त्रास सहन करलो, फक्त एकाच गोष्टीमुळे सहन करलो की मला माहिती आहे आपण जर ह्यांच्या विरोधात आवाज उठविला तर हे आपल्याला 4-2 बेवडे धाडणार, आपल्याला हानमारी करणार, ह्याची 100% गॅरंटी मला. म्हणून मी आजपर्यंत त्यांना अर्ज दिला नाही, फक्त फोनवर बोलतो, व्हिडिओ कॉल पाठवतो आणि फोन करतो. फोनवर त्यांना मी आत्तापर्यंत बघा विनवणी आणि विनंतीच केलेली आहे. मला माहिती, मी जर थोडं जास्त आता हे जे कालपासून, काल एक झालं आणि आज तुमचं आलंय, हे जर केलं ह्यांना कळलं की हे मला ह्यांच्यापासून त्रास होणार, मला 100% गॅरंटी आहे. कारण स्थानिकचं राजकारण तसं आहे,
म्हणजे माध्यमांनी माध्यमांचं काम जरी केलं, पत्रकारांनी पत्रकाराचं, तरी पण तुमच्यासारख्याला त्रास.
100% त्रास होणार, 100%. कालपासून आता कालची बातमी वेगळी गेली, आजची वेगळी गेली. ते कारकून मला कालपर्यंत नंबर देत होता, आज काल कारकूननं मला नंबर दिला नाही. कारकून कधी फोन उचलीत नाही, उचलला तर व्यवस्थित बोलत नाही. BDO साहेब बोलले, ग्रामसेवक धुळाजी होते ते बी मला व्यवस्थित बोलले. त्यांनी सांगितलं का सरपंच नाही या, मी जर व्यवस्थित गेलो तर लोक तिथले शिव्या देतात उमेदवार. ग्रामसभा घ्यायची म्हणलं तर ग्रामसभेमध्ये माणसं नीट बोलत नाहीत. अक्षरशः ग्रामसेवकाला BDOचं म्हणणं येईल की आम्हाला लोक शिव्या दिलेत, आम्ही काय म्हणून बोलावं, तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुमचं तुम्ही तिथलं प्रकरण हँडल करा असं म्हणतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या सिरसाळ्यामध्ये येत असलेल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. कॅमेरामॅन सूर्य जुमडी, या Beed, परळी, सिरसाळा.